सिंधुदुर्गात एन.ए जागा आणि बंगला, तो पण देखील फुल्ली फर्निश. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमच्या जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि शहरापासून जवळ पूर्णपणे तयार असा बंगलो जो पाहत असेल तर आज आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे, कारण आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये N.A जागा आणि 3 BHKचा आपला बंगला विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. आपल्या बंगलोची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि कणकवली बाजारपेठापासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रस्त्याला लागून आपला हा एकूण 2.80 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामुळेच आपला एकूण 1,500 स्क्वेअर फूटचा RCC 3 BHK bungalow आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला एकूण 2.80 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामुळेच आपला एकूण 1,500 स्क्वेअर फूटचा RCC हा बंगलो आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी केलेली आहे आणि रस्त्याला लागून असल्यामुळे रस्ते देखील कोणती अडचण आपल्या प्रॉपर्टीसाठी नाही आहे. मित्रांनो, पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट 7/12 नकाशा असलेला आजचा आपला हा plot आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये पाण्याचं म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या जागेमध्ये बोरवेल केलेली आहे आणि त्याद्वारे आपल्या प्रॉपर्टीला पाण्याचा सप्लाय होत आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी पाहून तुम्हाला पडला असणार महत्त्वाचा प्रश्न की ही प्रॉपर्टी मालक का विकत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी मालकांना काही फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळे म्हणजेच आर्थिक गरज असल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो आपली ही प्रॉपर्टी ही मालक विकत आहेत. मित्रांनो, आपल्या बंगल्याचे बांधकाम म्हणाल तर साधारण 2022-23 मधील आपले बांधकाम आहे आणि पूर्णपणे RCC आणि चांगले आणि मटेरियलमध्ये आपले बांधकाम करण्यात आलेले आहे. मित्रांनो, बंगल्याच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगल्याच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळतो आपला मोठा लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. तुम्ही हॉल देखील पाहू शकता की चांगला आणि मोठा स्पेसेसचा लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, पूर्ण ईस्ट वेस्ट फेसिंग आपला मुख्य दरवाजा आहे आणि हॉलमध्ये आपण पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी चांगल्या आणि क्वालिटी मटेरियलमध्ये आपले फर्निचर केलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी TV unit, तुम्हाला देवघर आणि सोफा अशा विविध वस्तू तुम्हाला आपल्या बंगलोमध्ये मिळत आहे. मित्रांनो, लिव्हिंग रूममधूनच पुढे आल्यावर पाहू शकता की डाव्या हाताला तुम्हाला किचन उपलब्ध आहे. किचन देखील आपण पाहू शकता की चांगला आणि चांगली क्वालिटी वापरलेल्या टाईल्सचा आपला किचन बनवण्यात आलेला आहे.
सोबत तुम्ही पाहू शकता किचन टाईल्स आहे, स्टोरेजसाठी जागा आहे आणि फ्रीजसाठी देखील चांगल्या प्रकारे जागा उपलब्ध होते. सोबत आपल्या प्रॉपर्टी मालकांनी एक स्वतंत्रपणे बाहेरचे किचन देखील बनवले आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला अन्य काही बनवायचे असल्यास ते देखील आपण या ठिकाणी बनवू शकता. सोबत ड्राय बाल्कनी आहे आणि त्या ठिकाणी वॉशिंग मशीनसाठी देखील चांगली स्पेस ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, किचनमधूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकता की समोरच्या साईडला आपल्याला बेडरूम उपलब्ध आहे आणि ते लागूनच तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, गेस्ट टॉयलेट बाथरूम आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की सर्व ठिकाणी हाय क्वालिटी सॅनिटरी वेअर्सचा वापर करण्यात आलेला आहे. समोर ते हँडवॉश बेसिन आहे आणि या ठिकाणी तुम्हाला इंडियन कमोड टॉयलेटचा वापर करण्यात आलेला आहे. इथूनच पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आपला ग्राउंड फ्लोअरचा बेडरूम आहे आणि कॉम्पॅक्ट आणि चांगल्या साईजचा आपल्याला या ठिकाणी बेडरूम मिळत आहे, ज्याचा वापर आपण आपल्या गेस्टसाठी किंवा आलेल्या पाहुण्यांसाठी देखील करू शकता. आणि या बेडरूममध्ये देखील तुम्ही पाहू शकता की घरामध्ये सर्व ठिकाणी चांगल्या प्रकारे POPचे काम देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेले आहे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरची माहिती. समोर पाहू शकता की आपली स्टेअरकेस आहे आणि स्टेअर लाईट्स देखील या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे आणि उच्च क्वालिटीचे रॅलिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपला एकूण 3 BHKचा बंगलो आहे. ग्राउंड फ्लोअरला एक बेडरूम आणि वरच्या साईडला 2 बेडरूम असे बेडरूम तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. समोर पाहू शकता की फर्स्ट फ्लोअरचा आपला बेडरूम आहे. या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपला हा चिल्ड्रन म्हणजेच किड्स बेडरूम दिलेला आहे आणि तुम्ही यावेळेस या ठिकाणी स्वतंत्रपणे बेडरूम देखील करू शकता. या ठिकाणी पाहू शकता की फर्स्ट फ्लोअरती पूर्णपणे POP ceiling करण्यात आलेले आहे. इथूनच पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपला मिळतो आपला थर्ड आणि मेन म्हणजे मास्टर बेडरूम. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि सोबतच तुम्हाला अटॅच बाल्कनी देखील या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपल्या बंगलोमध्ये पूर्णपणे पॉलीकॅपच्या कन्सिल वायरिंगचा वापर करण्यात आलेला आहे. सोबत पूर्ण घराला POP करण्यात आलेला आहे आणि हाय क्वालिटी टाईल्स आणि सॅनिटरी वेअर्सचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बेडरूममधनं समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळते आपल्या बॅल्कनी आणि बॅल्कनी देखील पाहू शकता की चांगली आणि मोठी स्पेस अशी बॅल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळपास सोयीचं म्हणाल तर कणकवली बाजारपेठ आपल्याला आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कणकवली रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की कणकवली शहरामध्ये आय रस्त्याला लागून आपला 2.80 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामुळेच आपले एकूण 1500 स्क्वेअर फूटचा 3 BHKचा RCC आपला बंगलो आहे आणि तो पण देखील Fully Furnished Bungalow आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती 60 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकाशी देखील चर्चा करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला याची सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी यापुढे देखील घेऊन येणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, अशा प्रॉपर्टीचे प्रथम अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.